तर मला एक विचारायचं होतं की ईशान्य दिशेला टॉयलेट असेल तर कॅन्सर होतो का?
तर ईशान्य दिशेला टॉयलेट असणं किंवा सेप्टिक टँक असणं किंवा बर्नर असणं याच्यामुळे एटी पर्सेंट केसेसमध्ये आपण हे आयडेंटिफाय केलेलं आहे की तिथे किंवा त्या घरातील लोकांना कॅन्सर उद्भवलेला आहे किंवा न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम्स किंवा हेल्थ रिलेटेड मेजर इश्यूज जाणवलेले आहेत. बट त्या केसमध्ये आपण बाकीच्या दिशांना पण गृहीत धरणं खूप गरजेचं आहे किंवा त्याचा स्टडी करणं गरजेचं आहे. बट ट्वेंटी पर्सेंट केसेसमध्ये हे आढळलं की ईशान्येला टॉयलेट सीट, सेप्टिक टँक किंवा बर्नर असून सुद्धा त्या घरातील लोकांना कर्करोग किंवा कॅन्सरसारखा गंभीर आजार झालेला नाहीये, अशी पण उदाहरणं आहेत. पण त्या केसमध्ये थोडंसं डिटेलिंग केल्यानंतर आम्हाला हे समजलं की त्या घरातील लोकांच्यावर पितरांची विशेष कृपा आहे. त्याचबरोबर त्या घरामध्ये व्यवस्थितपणे कुलाचार फॉलो केला जातो. वास्तुशास्त्राबरोबर या गोष्टींनाही तेवढंच महत्त्व आहे. त्या जर गोष्टी फॉलो करत असतील तर कुठेतरी या गोष्टींचा फायदा होतो आणि आपल्याला बऱ्याचशा गोष्टींपासून मुक्तता मिळते. आता स्पेसिफिकली जर ईशान्येला सेप्टिक टँक किंवा टॉयलेट सीट आपण रिकमेंड करतो का, तर आपण कुठेही रिकमेंड करत नाहीये. या दिशेला या गोष्टी शक्यतो नसाव्यात, हंड्रेड पर्सेंट टाळाव्यात. आणि जर असतील फ्लॅट सिस्टममध्ये तर तिथे कोणतीही रेमेडी चालत नाहीये. आपण फ्लॅट शक्यतो चेंज करावा किंवा घरामध्ये जर चेंजेस करणं पॉसिबल असेल तर तिथून ईशान्येतून आपण टॉयलेट सीट, सेप्टिक टँक किंवा बर्नर हे रिमूव्ह करावं. हीच त्याच्यावरची रेमेडी आहे.